थांबा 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 थांबा. दादा, मला तुमचं नाव सांगा, गाव सांगा आणि तुम्ही कुठून आले आणि तुम्ही इकडे आता आपल्या अंतरवाली सराटीमध्ये येऊन मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला आपला पाठिंबा दिला आहे, काय कारण आहे, काय?
मी सतीश भोसले, मी राहणार शिरूर कासार. मी प्रथमतः आदिवासी पारधी महासंघाचा प्रदेश सचिव आहे आणि भाजपचा भटकेमुक्त प्रदेश उपाध्यक्ष आहे. अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे हा मनोजदादा जरांगे पाटलां यांनी उपोषणाला बसला आहेत, तरी त्यांचा हा प्रश्न सोडवण्यासाठी मी माझ्या संघटनेतर्फे त्यांना पाठिंबा देण्याकरता इथे आलेलो आहे.
काय भावना तुमच्या आजचा तुमचा पाचवा दिवस उपोषणाचा?
आमच्या भावना हेच आहेत की आज पूर्ण महाराष्ट्रभर सर्व समाज म्हणजे 18 पगड समाजही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या म्हणजे तब्येतीची चिंतागत विचार करत आहे की बाबा दादांनी लवकरात लवकर हे उपोषण सोडावे आणि सरकारनेही त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या.
मग यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार?
हो, आम्ही 100% प्रयत्न करणार, कारण आमच्या सर्व गावोगावी आमचे सर्व म्हणजे महाराष्ट्रभरातून लोक इथे येतात. आमचाही सरकारना जाऊन आम्ही निवेदन देणार आहोत.
मग आज तुम्ही यांना काय निवेदन वगैरे कसं
आज मी माझ्या म्हणजे निवेदन दिलं आहे, लेखीप्रमाणे निवेदन दिलं आहे त्यांना लेखी स्वरूपात.
नाव सांगा तुमचं.
सतीश भोसले.